जय देवी बायको माता, तुझ्या लाता मी खाता. मारून मारून केलीस हाल, खिचलीस तू माझे बाल. आता का जीव घेतेस का? जय देवी बायको माता. जीव घेतल्याशिवाय माले सुख नाही. माझा बॉयफ्रेंड माझी वाट आताही पायी. हे माझ्या भोळ्या नवऱ्या, निळा ड्रम आणीन ते तुले भरीन. हनीमूनले जाऊन कुर्राडीन मारीन. केसेस घडते तरी तू केलास लग्न. कर्माचे फळ आता तू भोगन. माझे माय व. आता तू संध्याकाळचा जेवण झाल्यावर भांडे घासावाचा, जागा झाडावाची. अन मी जेव्हा सिरियल पाहत राहतो तेव्हा मला डिस्टर्ब नाही करायचा. अन हो, मेन म्हणजे सकाळ अन संध्याकाळ दोन्ही टाइमचा स्वयंपाक तू बनवायचा. आता सोड नाही बायको माल, मी तुझ्यासाठी सोन्याचा हार आणतो ना, पण मला जाऊ दे नाही लवकर. जा, पहिले साखर घेऊन ये. आई व. हॅलो, ए बाबू, माझा नवरा गेला घराच्या बाहेर, तू लवकर ये.